केंद्रात असलेले मोदी शहांचे सरकार हे जनतेवर अन्याय करणारे आहे. सिंधुदुर्गातील अनेक प्रश्न आजही प्रलंबित आहेत. यावेळी देखील या मतदारसंघाचे खासदार आणि महाविकास आघाडीचे उमेदवार विनायक राऊत हे मोठ्या मताधिक्याने विजयी होतील असा विश्वास शिवसेना जिल्हाप्रमुख संदेश पारकर यांनी व्यक्त केला. कणकवलीत शिवसेना मध्यवर्ती कार्यालयात पत्रकार परिषदेत ते बोलत होते. याप्रसंगी त्यांच्यासोबत जिल्हा बँकेचे माजी अध्यक्ष सतीश सावंत, विधानसभा संपर्क प्रमुख अतुल रावराणे, युवा सेना जिल्हाप्रमुख सुशांत नाईक, माजी नगरसेवक कन्हैया पारकर आदी उपस्थित होते. पहा काय म्हणालेत संदेश पारकर.
महाविकास आघाडीचे उमेदवार खासदार विनायक राऊत हे मोठ्या मताधिक्यानं या रत्नागिरी सिंधुदुर्गामधून त्या ठिकाणी निवडून येतील. देशामध्ये आज अनेक महत्त्वाचे प्रश्न आहेत आणि या सगळ्या प्रश्नांवर मोदी सरकार हे अपयशी ठरलेलं आहे. महागाई असेल, बेरोजगारी असेल, संविधान बचावासाठी चाललेली लढाई असेल, लोकशाही जी धोक्यात आहे, असे अनेक महत्त्वाचे प्रश्न या ठिकाणी या देशाच्या स्तरावर आहेत. आणि म्हणून जनता जी आहे या देशातली, या मतदारसंघातली, ही या सगळ्या अपप्रवृ राजकीय अपप्रवृत्तीच्या विरोधामध्ये लढण्या लढण्यासाठी सज्ज झाली आहे. आणि म्हणून येत्या निवडणुकीमध्ये जो प्रतिसाद या संपूर्ण मतदारसंघामध्ये, देशामध्ये किंवा राज्यामध्ये जो महाविकास आघाडीला मिळतो, याचं कारणच हे आहे की प्रत्येक समाज या ठिकाणी असुरक्षित आहे. म्हणजे मराठा समाज, त्याला आरक्षण मिळावं अशी मराठा समाजाची भूमिका होती. त्या सरसकट मराठा आरक्षण असेल, सगळे सोयऱ्यांच्या बाबतीत असेल, अजूनही त्यावरचा प्रश्न त्या ठिकाणी सुटलेला नाही. धनगरांना समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे ही भूमिका त्या ठिकाणी मांडलेली होती. अल्पसंख्याक या या समाजाला त्या ठिकाणी मायनर मायनॉरिटीला आरक्षण मिळावं ही सुद्धा भूमिका या राज्यामध्ये, देशामध्ये त्या ठिकाणी मांडलेली होती. आणि म्हणून या सगळ्या प्रश्नांवर त्या ठिकाणी हे सरकार त्या ठिकाणी अपयशी ठरलेलं आहे. आणि ज्या पद्धतीनं एक तानाशाही, हुकुमशाही अशा पद्धतीनं जे देश चालवण्याचा प्रयत्न गेल्या दहा वर्षामध्ये जो मोदींनी केला, ज्या पद्धतीनं जो भ्रष्टाचार आज इलेक्ट्रॉल बॉन्डच्या माध्यमातून जो भ्रष्टाचार झालेला आहे, म्हणजे ज्या ज्या सीबीआय असेल, तिथं सीआयडी असेल, ईडी असेल, ह्या सगळ्या ज्या काही यंत्रणा आहेत, ह्या यंत्रणाचा दबाव आणून अनेक उद्योजकांना त्या ठिकाणी हप्ते म्हणजे खंडणी अशा पद्धतीनं फार मोठ्या प्रमाणात इलेक्ट्रॉनिक बॉन्ड त्या ठिकाणी घेतले गेले आणि कोट्यवधी रुपयाचा भ्रष्टाचार हा या देशाच्या स्तरावर त्या ठिकाणी झालेला आहे. आणि म्हणून त्या ठिकाणी मोदी सरकार हे सुद्धा भ्रष्टाचार त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात करतंय. जनतेच्या सगळ्या प्रश्नांवर त्या ठिकाणी त्यांना अपयश त्या ठिकाणी आलेलं आहे आणि लोकांना परिवर्तन हवं आणि म्हणून लोक परिवर्तनासाठी सज्ज झालेले आहेत. आणि म्हणून या देशामध्ये मोदी शहांचं सरकार जाऊन त्या ठिकाणी महाविकास आघाडीचं सरकार हे त्या ठिकाणी आदरणीय या देशाचे काँग्रेसचे नेते राहुलजी गांधी असतील, या देशाचे ज्येष्ठ नेते राष्ट्रवादीचे आदरणीय शरद पवार साहेब असतील आणि या महाराष्ट्राचे शिवसेना प्रमुख आणि या राज्याचे माजी मुख्यमंत्री यांचं नेतृत्व असेल, या सगळ्या नेतृत्वाच्या खाली या ठिकाणी महाविकास आघाडी एकत्रितपणे त्या ठिकाणी एकसंघ आलेली आहे. आपण पाहिलं की मुंबईच्या शिवाजी पार्कमधनं ज्या पद्धतीनं सगळे विरोधी पक्ष घटकपक्ष एकटवले आणि जो एक बुलंद असा विचार चले जाऊची जी घोषणा या निमित्तानं केली, म्हणजे भारतीय जनता पार्टीचं सरकार या देशातनं जावं अशा प्रकारची सुरुवात त्या ठिकाणी झालेली आणि जनतेचा प्रचंड असा उत्स्फूर्त असा प्रतिसाद हा सभांना त्या ठिकाणी मिळतो. उद्धवजींच्या ज्या ज्या सभा या महाराष्ट्रामध्ये झाल्या आजपर्यंत त्यांनी त्या ठिकाणी गर्दीचा विक्रम उच्चांक त्या ठिकाणी केलेला आहे. आणि म्हणून जी सहानुभूती, जी लोकप्रियता उद्धवजींना उद्धवजींच्या नेतृत्वाखाली शिवसेनेला जी मिळते, महाविकास आघाडीला मिळते, आणि म्हणून या महाराष्ट्रातलं चित्र आपल्याला बदलताना दिसेल, या देशातलं आपल्याला चित्र बदलताना दिसेल आणि येणाऱ्या काळामध्ये या मतदारसंघावर रत्नागिरी sindhudurgवर त्या ठिकाणी उद्धवजींच्या नेतृत्वात.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow dot com.